हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तर आता इथे तेजा जो आहे तो कबड्डीच्या ग्राउंडमध्ये उतरलेला आहे आणि तो आता इथे रेड मारण्यासाठी गेलेला आहे आणि समोर त्याच्या वैदेही असते. त्याला वैदेहीला आऊट करायचं असतं. तेजा जो आहे तो डोक्याने खेळत असतो. त्यावेळी वैदेहीसुद्धा आता मस्त खेळत असते. वैदेहीला काहीही करून त्याला तिथे आपटायचं असतं, त्याला तोंडावर पाडायचं असतं. तर आता इथे तेजा जो आहे तो तिला पकडण्यासाठी झेप घेतो, पण वैदेही मात्र खाली वाकून तिथून निसटते आणि वैदेही पाठीमागून येऊन लगेचच त्याला तिच्या मिठीत पकडते आणि त्यानंतर इथे सगळ्या मुली हसतात. आता हा जो तेजा आहे आता इथे पकडला गेलेला आहे आणि आता काय हा सुटणार नाही हे मुलींनासुद्धा माहीत होतं. त्यावेळी आता तेजा मुद्दामूनच तिच्या मिठीतून सुटण्याचा प्रयत्न करत असतो, पण खरं तर ज्यावेळी वैदेहीने त्याला मिठी मारली त्यावेळी त्याचं हृदय हे धडधडू लागलं. त्यानंतर त्याला ते खूप आवडू लागलं, तिचा स्पर्श त्याला आवडू लागला. आणि त्यानंतर आता इकडे वैदेही जी आहे ती त्याला आणखीन घट्ट पकडून ठेवत असते, कारण तिला काहीही करून त्याला हरवायचं आहे. वैदेहीने त्याला खाली पाडलेलं आहे. इकडे हा जो तेजा आहे तो त्या लाईनला हात लावायला जातो, पण तेवढ्यात वैदेहीने त्याचा हातसुद्धा पकडून ठेवलेला आहे आणि एकमेकांच्या हातात हात, बोटात बोट तिने घातलेले आहेत आणि त्यावरूनच आता तेजा जो आहे तो पूर्णपणे घायल झालेला आहे. त्यानंतर आता वैदेही त्याच्याशी बोलू लागते की काय कबड्डी म्हणजे फक्त खेळ वाटला की काय तुला? हे बघ, कबड्डी हा फक्त खेळ नाही आहे, मजा मस्ती नाही आहे. ज्याला खेळता येतो तो त्यालाच येतो, असं कोणालाही येत नाही. त्यानंतर आता इथे तेजा जो आहे तो बोलतो की खरंच कबड्डी ही कबड्डी आहे, पण ह्याने काळीज माझं धडधडू लागलं आहे. तर आता इथे वैदेहीला मात्र त्याचं बोलणं कळत नाही. वैदेही रागानेच त्याच्यापासून उठते आणि इकडे तेजा जो आहे तो आता हरलेला आहे. इकडे आता हॉस्टेलवरती मुली वैदेहीला चिडवत असतात. वैदेहीला म्हणतात की वैदेही, तू कशी गं त्याला घट्ट मिठी मारली, तुला काहीच कसं नाही वाटलं? मला सांग, त्याला टच केल्यानंतर तुला काय फील झालं? असं त्या मुली तिला विचारत असतात. त्यावेळी मात्र त्या सगळ्या मुली तिला चिडवत देखील असतात की नक्कीच तो मुलगा तुझ्या प्रेमात पडला आहे वैदेही, काहीही म्हण. त्यावेळी वैदेही चिडते आणि म्हणते की बस करा हे सगळं, काय लावलंय तुम्ही मगासपासनं? हे पहा, असं काहीही नाही आहे आणि तुम्हीही आता त्याचा विचार सोडून द्या. आणि सारखं सारखं काय विचारतात, कसं वाटलं, काय वाटलं? हे पहा, तुम्हाला ऐकायचंच आहे ना, तर मी सांगते. मला त्याला मिठी मारून किळस वाटली. तर आता हे ऐकून सगळ्या मुली शांत बसतात आणि त्यानंतर वैदेही सगळ्यांना धमकी देते की जर इथून पुढे त्याचं नाव काढलं तर मी ज्याने नाव काढले त्याचं तोंड व्यवस्थित ठेवणार नाही, असं वैदेही त्या मुलींना म्हणते. आणि आता वैदेही जी आहे ती भरपूर रागात असते, ते सगळ्या मुलींना दिसतं. पण त्यातलीच एक मुलगी पुन्हा एकदा वैदेहीला चिडवायला लागते आणि वैदेही तिच्या मागे धावू लागते. तर त्याचमुळे आता सगळ्या मुली इथे वैदेहीला हसत असतात. तर आता वैदेही त्या सगळ्यांनाच समजावत असते आणि एकेकीला चांगलंच धडा शिकवेल असं देखील वैदेही म्हणते. इकडे तेजा जो आहे तो वैदेहीच्याच विचारात असतो, कारण आज वैदेहीने चक्क त्याला मिठी मारलेली असते. आणि इकडे हा जो थंडर आहे तो तेजाच्या सगळ्या कबड्डीमध्ये मिळालेल्या ज्या काही ट्रॉफ्या आहेत त्या सगळ्या आता बॉक्समध्ये भरून ठेवत असतो. आणि इकडे हा जो तेजा आहे तो त्याच्याच नादात असतो. थंडर एक एक करून सगळ्याच गावच्या जिंकलेल्या ट्रॉफ्या त्या बॉक्समध्ये ठेवतो. आणि त्यावेळी आता थंडर तेजाला म्हणतो की तुला काहीच कसं वाटलं नाही, एका मुलीकडून तू हरलास, आमची इज्जत तू धुळीला मिळालीस, असा इथे थंडर तेजाला म्हणत असतो. आतापर्यंत तू एवढ्या मोठ्या पोरांना, पूर्ण ग्रुपला तू एकट्याने हरवलेस आणि आज त्या एका मुलीला हरवता नाही आलं तुला. ते त्याचवेळी तेजाच्या मनात पुन्हा ते चित्र उभं राहिलं, कसं तिने त्याला खाली पाडलं आणि त्याच्या अंगावरती ती असते. त्यावेळी आता इकडे हा जो तेजा आहे तो त्याच विचारात असतानाच थंडर त्याला पुन्हा पुन्हा होशमध्ये आणत असतो, पण मात्र हा तेजा तिच्या विचारातून बाहेरच यायला तयार नसतो. तर आता इथे थंडरचं आणि त्याचं तिच्याबद्दलच बोलणं होतं. इकडे वैदेही जी आहे ती प्रॅक्टिसवरून घरी चाललेली असते. तेवढ्यात आता समोर तिची मैत्रीण रेशू दिसते आणि ती दिसल्यानंतर आता इथे ती गुरुसोबत असते आणि तो गुरु आणि ती झाडामागे लपलेले असतात. त्यावेळी वैदेहीला हे चित्र दिसतं.
वैदेही त्या गुरुला आणि तिच्या मैत्रिणीला पाहून शॉक होते. त्यानंतर आता त्या गुरुचं सुद्धा लक्ष वैदेहीकडे जातं आणि आता तो स्वतःहून गाडी काढून तिथून निघून जातो. आणि त्यानंतर मात्र आता इथे ही जी रेशू आहे ती पाहते की वैदेहीने तिला त्या मुलासोबत पाहिलेलं आहे आणि ती आता तिथून जायला लागते. तेवढ्यात वैदेही पाहते की ती तिथून निघून चालली आहे. ते पाहता क्षणी ती तिला आवाज देते आणि त्यावेळी ही जी रेशू आहे ती म्हणते की वैदेही तू इथे? त्यावेळी वैदेही जी आहे ती बोलते की रेशू हे बघ, मला सांग, तू त्या मुलासोबत काय करत होतीस? तर आता ती सांगू लागते की वैदेही, हे बघ, तुला सांगितलं ना, तो माझ्या कॉलेजमधला आहे आणि त्यामुळे तू काळजी करू नकोस. तर आता वैदेही जी आहे ती बोलते की हे बघ, मला तुझी काळजी वाटते म्हणूनच मी विचारते. तर आता वैदेही तिला नीट व्यवस्थित विचारत असते, पण ही जी मुलगी आहे ती मात्र आता इथे खोटं बोलत असते. वैदेही बोलते की हे बघ, मला तुझी काळजी वाटते म्हणून मी तुला विचारते आणि जर तू आत्ता खोटं बोललीस तर माझा तुझ्यावरती विश्वास राहणार नाही. तर आता इथे ती मुलगी जी आहे ती तरीसुद्धा वैदेहीला खरं सांगत नाही. इकडे वैदेही आणि ती चालत असताना वैदेहीचं लक्ष त्या जळालेल्या बंगल्याकडे जातं आणि गेल्यानंतर मात्र ती तिच्याच विचारात हरवते, कारण वैदेहीला वाटत असतं की या बंगल्यासोबत माझं काहीतरी नातं आहे आणि खरंचच तसं असतं, पण आता इथे दाखवलेलं नाही आहे. त्यानंतर आता वैदेही तोंडातल्या तोंडात पुटपुटते की या बंगल्यासोबत माझं काहीतरी नातं आहे असंच मला नेहमी वाटतं, पण काय असेल हे सगळं मला कळत नाही. त्यानंतर आता तिची मैत्रीण तिला म्हणते की मी सांगते तुला, तू या घरातील सून होती आणि तेही पुनर्जन्मी. तुझा आता पुनर्जन्म झालाय, तू मागच्या जन्मात या घरची सून होती. तर आता असं ती सांगितल्यानंतर ती तिला जोरात फटका देते आणि बोलते की तू काही पण काय बोलतेस. त्यानंतर वैदेही आणि तिची मैत्रीण घरी येतात. घरी आल्यानंतर इकडे वैदेहीची बहीण जी आहे ती रुखवताचं सामान तयार करत असते, कारण तिला तिच्याकडे ऑर्डर दिलेली असते कामाची. त्यानंतर आई तिथे येते आणि आई तिला बोलते की ताई, अगं किती काम करतेस, हे बघ आता झोप ना, खूप उशीर झालाय. त्यानंतर आता ही बोलते की नाही आई, ही ऑर्डर मला उद्याच कंप्लीट करायची आहे, त्यामुळे आज काही झालं तरी मला ही ऑर्डर द्यावीच लागेल. इकडे वैदेही विचारात हरवलेली आहे आणि वैदेहीला पाहून इकडे तिची बहीण म्हणते की आई बघ ना तिला काय झाले. त्यानंतर आई जी आहे ती तिच्या जवळ जाते आणि आई तिला विचारू लागते की काय झाले बाळा तुला, तू अशी का बसली आहेस? त्यावेळी वैदेही जी आहे ती बोलते की आई, मला तुला एक विचारायचं आहे, मला सांग ते जे काही आपल्या गावातलं ते जळालेलं घर आहे त्याच्याशी माझा काही संबंध आहे का? तर आता आई प्रचंड चिडते आणि म्हणते की वैदेही, हे तू काय बोलत आहे, हे बघ तुझा काही संबंध नाही आहे आणि तू अशी चिडचिड अजिबात करू नको, असं ती म्हणत असते. आणि त्यानंतर मात्र आता इकडे वैदेही तिच्या आईला म्हणते की आई, मी जस्ट विचारले, तू एवढी का चिडतेस? हे बघ, मला फक्त जाणून घ्यायचं आहे की ते घर कुणाचं आहे. तरीसुद्धा आई म्हणत असते की आता तू हा प्रश्न विचारलाय, पण इथून पुढे तू तो प्रश्न कधीच कोणाला विचारायचा नाही. आणि इकडे आता आईला राग आलेला आहे की वैदेहीने असं का विचारलं. त्यानंतर आई जी आहे ती रूममध्ये येते. आल्यानंतर ती तिची सुटकेस काढते आणि त्याच्यामध्ये ठेवलेलं ते बाळाचं जे काही बाळतं असतं ते पाहू लागते.
आणि आता इकडे तिच्या सगळं काही लक्षात येतं की त्या बाळाला स्पर्श केल्यानंतर तिला वैदेहीचं लहानपण आठवलं की कशा प्रकारे तिला वैदेहीला तिच्याकडे सोपवलं होतं आणि त्याचप्रमाणे तिने आजपर्यंत तिला वाढवलं देखील आहे. त्यानंतर आता इकडे वैदेही जी आहे ती आईला म्हणते की आई, तू रडत आहेस, हे बघ तुला काय झालंय, प्लीज तू रडू नकोस, जर तुला खूप वाईट वाटलं असेल तर मी माफी मागते. तर आता वैदेहीची जी आई आहे ती बोलते की हे बघ, काही झालेलं नाही आहे, पण आता मी तुझ्यावर चिडले ना म्हणून मला माझाच राग येतोय. तर वैदेही बोलते की हे बघ, तो तुझा हक्क आहे आणि त्यामुळे तू असं स्वतः रडायचं नाहीस. त्यानंतर आता इकडे वैदेही हसू लागते आणि आईला विचारते की आई, हे काय आहे सगळं? तर त्यावेळी आई जी आहे ती सांगू लागते की हे तुझं लहानपणीचं आहे. तर त्यावेळी ती बोलते की माझं आहे म्हटल्यानंतर ताईचंसुद्धा असेलच ना. तर त्यावेळी आता आई जी आहे ती बोलते की वैदेही, आता ना कामाच्या नादात माझ्या लक्षात नाही आहे की मी कुठं ठेवलं असेल आणि कुठं नाही ते. त्यानंतर आता आई जी आहे ती वैदेहीला म्हणते की वैदेही, मी तुला एक गोष्ट सांगते, ते प्लीज लक्षात ठेव, काहीही झालं तरी त्या जळक्या बंगल्याकडे जायचं नाही, मला माझं एवढं ऐकशील ना? तर आता वैदेही बोलते की ठीक आहे आई. आणि त्यानंतर आता इकडे त्यानंतर पुढील भागात इकडे तेजा जो आहे तो त्या जळालेल्या बंगल्यापाशी आलेला आहे आणि त्याला सगळं काही आठवतं की काय झालं होतं. त्यानंतर तेजा तिथे येतो आणि ओरडतो की हे सगळं फक्त त्यांच्यामुळे झालेलं आहे आप्पा, असं म्हणत तेजा रडत असतो. तेजाला आप्पाची आठवण येत आहे आणि आजचा भाग इथे संपलेला आहे. तर मित्रांनो, पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.